हरेकरांचा राजा आणि सर्जा पळतोय. रुपेश किंजळकर गोळवलीवाला कायम ही जोडी पळवतो. सुंदर वेग लागलाय, अतिशय सुंदर वेग लागलाय. पहिलं परतान झालं, दुसरं परतान झालं, जोडी आली शेवटच्या टप्प्यात. अतिशय सुंदर अशी वेगाची जोडी पळते. रुपेश दादा किंजळकर ड्रायव्हर. जाऊ दे जोरात, जाऊ दे. अरे अरे, काय झालं, काय झालं? वाढव वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वजीर पळतोय देवड्यातल्या गावकऱ्यांचा. सुट्टीला थोडीशी गडबड झाली. वाढायला पाहिजे अजून जोडी वाढायला पाहिजे. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात वाढव. बैल उभा करतोय, बैल उभा करतोय. काय झालं मुन्ना गुरु? वाढू दे गती. बराच वेळ गेला. एवढे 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 जोरात, एवढे जोरात. सुंदर असा प्रयत्न ड्रायव्हर करून होतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. रोहित गाणेकर निर्वाणवाला, ज्या ड्रायव्हरला गावठी गटात पहिला नंबर केलाय तो ड्रायव्हर आता या ठिकाणी बैजा आणि शिवाला पळवतोय. वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. बैजा एकटा नांगर वळतोय. वाढव शिवाला, वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. शेवटच्या टप्प्यात आला. चल, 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 चल. सुंदर अशी सुट्टी झाली. उजवीकडे पळतोय गुहागरकरांचा बुलेट आणि डावीकडे पळतोय आपल्या हरियाणाचा शंभू. जोडीचा ड्रायव्हर वेगाचा बादशाह रामू होते. एवढे जोरात. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे. आज शंभू मात्र बैलाला लागला जातोय. सुंदर वेग लागलाय, पण दोघांचा ताळमेळ नाही. ओ शंभू! सुंदर अशी सुट्टी झाली. साहिल बडे शेंबवडेवाला. बघूया काय करतोय. परवाच्या खोपडच्या मैदानात या जोडीला पहिला नंबर घेतला होता. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. जबरदस्त वेग लागला. चाल वाढव वाढव वाढव. शंकर आणि नकरिया पळतोय. हो हो हो, वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अप्रतिम अशी जोडी पळते. राजू लाड शिरवणीकर जोडी पळवतोय. शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. अतिशय सुंदर वेग लागलाय. जाऊ दे, घे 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 घे. वाढव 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 वाढव. आहा, जबरदस्त पटाक झाला. अतिशय सुंदर वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. लाडक्या आणि सावकार पळतोय. रत्नागिरीकरांचा साज पळतोय. जोडी सुटली. बघूया काय करतो अमोल गुरव बुरमाडवाला ही जोडी पळवणार आहे. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया पहिल्या परतानावर जोडी गेली. काय झालं? काळा बैल नाही म्हणतोय पळायचा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ जातोय. येऊ दे जोरात. अमोल गुरव प्रयत्न तर करतोय, पण एकटाच बैल नांगर वडतोय, बाहेरचा बैल. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया पालवणकरांचा सास पळवतोय ड्रायव्हर रामू हुमणे. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया पहिल्या परतानावर जोडी गेली सुद्धा. घे बाहेरच्या बाजूला लागली, बाहेरच्या बाजूला लागली. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. काय झालं? आतला बैल असा काय मुर्राटते गेला बाहेर, बाहेर गेला, थांबला, बाजार उठला. असं थांबून नाही चालेल. रामोदा काय रे?
रामोदा म्हणतो याला झाला काय, तो बाहेर जातोय, हा उभा राहतोय. जोडी बाद. धावे जोरात नांदगावकरांचा पुष्पा पळतोय, सूर्यदादा भुवन जोडी पळवतोय. एवढ्या जोरात स्वर्गीय सर्जाच्या स्मरणार्थ जोडी पळते. एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढे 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 शेवटच्या टप्प्यात जोडी आली. अतिशय सुंदर वेग लागला. वा नाथ खुळा. संदीप चव्हाण नांदगावकरांचा सास पळतोय. आकाश जाधव ही जोडी पळवतोय, पण बैल एक गावठी आहे, एक घाटी आहे. टांगा टिंगा होतोय, बैल प्रयत्न करतोय, ड्रायव्हरचा प्रयत्न चांगला आहे. वाडा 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 वाडा, एवढे जोरात, एवढे जोरात. अरा, बाहेरचं वासरू बघा काय तावावर येतंय. वा सुंदर, नाद नाही करायचा या वासराचा. अतिशय सुंदर वेग लागलाय आणि शेवटच्या टप्प्यात सुंदर अशी सुट्टी झाली. राम होणे या ठिकाणी जोडी पळवतोय, उजवीकडे पळतोय सम्राट आणि डावीकडे जोडी सुटली. अरे सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. सुंदर वेग लागलाय. ड्रायव्हर आकाश दुधाम गोदवणीवाला. एवढे जोरात, एवढे जोरात. वाढव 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 वाढव. गावठी बघा घाटीपेक्षा कसा पळतोय. सुंदर वेग लागलाय. एवढे जोरात टपकत टपकत येतोय, पण शेवटच्या टप्प्यापर्यंत येतोय. दहावा विजेता मिळणार आहे. एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर अशी सुट्टी झाली. राम होणे जोडीचा मार्ग पळतोय. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. घे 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 घे. ड्रायव्हर पडला. ओहो दुर्दैव, परंतु तरी सुद्धा बैल पळतोय. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात प्रयत्न केला जातोय, पण ड्रायव्हरला उठता येत नाहीये. शेवटच्या टप्प्यात मात्र खरंच आज दुर्दैव या जोडीचं. खरं तर हा ड्रायव्हर कधी पडत नाही, पण आज मात्र पडला. पंचवीस वाजली, जोडी सुटली. राया आणि जिगरचा सास पळतोय. ओंकार घाणेकर कोलमळेवाला ही जोडी पळवतोय. बघूया ओंकार गती वाढायला पाहिजे. चल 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 चल. काय झालं? आतला बैल नाहीच म्हणतो. अगदी तो टका टुकू टका टुकू हळू हळू निघाला. बाबा स्पर्धेमध्ये एवढे हळू जाऊन चालणार नाही. वाढे एवढे जोरात, एवढे जोरात. ड्रायव्हर प्रयत्न करतोय, पण आतला बैल मात्र काय आज पळायच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. शेवटच्या टप्प्यात आला, हरकत नाही. बाहेरचा एकटा वाजली, जोडी सुटली. एवढे जोरात. आरवलीच्या कदमांचा शंकर उजवीकडे पळतोय. बैल बाहेर जायचं काय म्हणतोय? आगे, आगे, आगे. वाडा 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 वाडा. जबरदस्त. आहा, पहिल्या टप्प्यानंतर बघा कसा पिकअप वाढला. अमोल गुरु मुरबाडवाला आपली कला दाखवतोय. जोडी आली शेवटच्या टप्प्यात. अतिशय सुंदर. अतिशय जबरदस्त असा वेग लागलाय. मुन्ना गुरु आरवलीकर जोडी पळवतोय. फिरव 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 फिरव. एवढे जोरात, एवढे जबरदस्त. बघा कसं ब्रेक फेल इंजिन मालगरकरांचा सुंदर पळतोय. उजवीकडं आणि डावीकडं अंतरवलीतल्या सुर्व्यांचा गजा अतिशय सुंदर. सुट्टी वाजली, जोडी सुटली, पण सुटताना मात्र बैल दबाक दबाक करतोय. जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ड्रायव्हर का धडपडतोय? अमोल गुरु मुरमाडवाला गती वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीनं पळून नाही चालणार. येऊ दे जोरात. बराच वेळ गेला, सतरा अठरा सेकंद पळतानावरच गेली. नाही चालणार, गती वाढायला पाहिजे, कारण चोवीस पंच्याहत्तर ला मैदान लॉक झालंय. बराच वेळ गेला. चला जोडी घ्या खाली हो, आतंडीवाली या पुढं. वाजली, जोडी सुटली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. या ठिकाणी सुंदर असा साज पळतोय. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. बैल अगदी शांतपणे पळतात जोडी. जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. बघूया काय करतो अमोल गुरु मुरमाडवाला. चोवीस पंच्याहत्तर ला मैदान लॉक आहे. जोडी गुलाला देण्याची चान्सेस जास्ती आहेत. गती वाढायला हवी, बैल उभे का राहिले? अरे काय झालं? वाढव वाढव. अतिशय संत गतीनं चाललेली जोडी, बराच वेळ गेला. दोन बैलांचा ताळमेळ काही जमना आणि जोडी बाद.
हॅलो.